माऊली आबा कटके जे आहे सध्याचे विद्यमान आमदार, त्यांनी असं म्हटलं की शिरूरसाठी आम्ही चाळीस कोटीचा निधी आणला. तर या संदर्भात आपलं काय मत आहे? विकास तर तिकडे पण होतोय.
ते तर केंद्रातून आलेला निधी आहे.
तर एक नगरसेवक कसा हवा?
नगरसेवक फक्त नावासाठी नाही पाहिजे साहेब.
धनशक्तीचाही खूप मोठ्या प्रमाणावर वापर होऊ शकतो, काय वाटतंय?
शिरूरची जनता साहेब हुशार आहे. गाव आपले आपले जवळच ठेवणार. आपला गाव, मैं तो सबको यही बोल रहा हूं, सबका साथ और शिरूर का विकास.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता तुम्ही पाहताय की संबंध महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्या शिरूर नगर परिषदेची देखील निवडणूक लागलेली आहे. तर या संदर्भामध्ये प्रभाग क्रमांक दोन मध्ये मुजफ्फर याशिम कुरेशी हे शरदचंद्रजी पवार पक्षाचे सध्याचे शहराध्यक्ष आहेत आणि ते उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरे जातात आहे. तर सर, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर सर्वप्रथम.
नमस्कार.
आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा प्रश्न तुम्हाला पहिला राहील की आपला जो काही सामाजिक आणि राजकीय प्रवास आहे, या प्रवासाविषयी काय सांगाल?
साहेब, मी दोन हजार सात मध्ये आदरणीय प्रकाशभाऊ धारीवाल यांना जेव्हा नगराध्यक्ष करण्यासाठी सगळे गावातले सगळे प्रमुख व्यक्ती पुढे आले आणि त्याच्यामध्ये आदरणीय कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल सिलेक्शन आमची करत होते. तर मला अभिमानाची गोष्ट सांगतो साहेब, कैलासवासी रसिकभाऊ धारीवालनी मला दोन हजार सात मध्ये आदरणीय आमचे नेते प्रकाशभाऊ धारीवाल यांच्यासाठी काम करण्याची मला यांच्या संघ काम करण्याची मला संधी दिली. तेव्हापासून दोन हजार सात पासून मी नगरसेवक झालो. दहा वर्ष मी शिरूर शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम करत आहे. आज माझे वडील सुद्धा कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल आणि कैलासवासी शहीद खान पठाण साहेब यांच्या ते अध्यक्ष असताना ते सुद्धा नगरसेवक होते.
आता मला सांगा की आपण प्रभाग क्रमांक दोन मधून उभे राहत आहे, तर प्रामुख्याने प्रभागाच्या आणि एकंदरीत शिरूर शहरामध्ये सध्या आपल्याला काय समस्या जाणवतात आहे?
शिरूर शहर हा झपाट्याने वाढत आहे. अनेक समस्या शिरूर शहरामध्ये आहे. त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था सगळ्यात पहिले आहे. आपण आता पाहतोय कोल्हापूर पद्धतीने बंधारा एकोणीसशे त्र्याऐंशी पंच्याऐंशी वेळी आदरणीय भाऊ आणि बाईंच्या नेतृत्वाखालीमध्ये आणि नेमीचंद फुलपगर असताना तो बंधारा पाणी पुरवठ्याचा आपला झाला होता. तो बंधारा करत असताना आता त्या ठिकाणी शंभर मीटर हा नदीत ते पात्रामध्ये पाणी जे येतो ते अनेक लोकांचे डेनिस ते नदीमध्ये लोक टाकत राहतात. सगळ्यात मोठी समस्या आमच्या समोर होती. आता मी दोन हजार सात मध्ये जेव्हा मी आलो तर आम्ही एक पाहिलं, ही समस्या नदीमध्ये लोकांच्या आता येणारा म्हणजे आपण पंचकुशीतले अन्नापूर असू द्या किंवा रामलिंग परिसरात लोकांचे सगळ्या गावातले पाणी नदीतलं सोडलेलं असतात आपण तेच आपण शुद्धीकरण करून ते देत राहतो. सगळ्यात मोठी समस्या होती शहरामध्ये. तर तुम्हाला सांगतो, दोन हजार सात पासून प्रकाश धारीवालच्या नेतृत्वामध्ये आम्ही शिरूर शहरामध्ये काम करत असताना तुम्ही पाहत असाल आता जे फिल्टर प्लॅन आहे तो फिल्टर प्लॅनला सुद्धा सीमा भिंत नव्हती.
ज्या ठिकाणी आपण शिरूर शहराला पाणी पुरवठा होत होता त्या ठिकाणी सीमा भिंत नव्हती, म्हणजे अचानक कोणी आदमी जात होता पाणी पुरवठा. प्रकाशभाऊ धारीवालांना मी त्या ठिकाणी गेलो, गेल्यानंतर प्रकाशभाऊ पहिले सगळ्यात पहिले पाणी पुरवठ्याचं काम तो सीमा भिंत आणि ज्या ठिकाणून शिरूरला पाणी पुरवठा होतो त्या सुरक्षिततेकडे त्यांनी लक्ष दिलं आणि ते संपूर्ण तो एरिया पाणी पुरवठ्याचा पूर्ण एरिया ते पूर्ण सीमा भिंत बांधून घेतली.
हं.
अशी स्वच्छतेचा विषय होता. भाऊंसंग मी प्रकाश भाऊ संघ आम्ही काम करत असताना तुम्ही विचार करा, ग्राउंड लेवलला एक जागतिक पद्धतीने उद्योगपती आदरणीय प्रकाशभाऊ धारीवाल नगराध्यक्ष असताना साहेब तुम्हाला सांगतो, स्वच्छताचा आम्ही दहा प्लस दहा टॉयलेटचं काम आम्ही चालू केलं.
हं. हं. हं.
शिरूर शहरामध्ये टॉयलेट हा फार समस्या होती शौचालयांची, आणि ते टॉयलेट बांधण्यासाठी स्वतःहून प्रकाश धारीवाल त्या ठिकाणी बांधकामला स्वतः व्हिजिट देत होते.
हं.
अशा पद्धतीने आमची कारकिर्दी दोन हजार सात मध्ये चालू झाली साहेब. तुम्ही सांगा, अनेक कामं दोन हजार मध्ये टॉयलेट असू द्या, शाळेची समस्या, वर्गांची समस्या फार जुनी होती, सरकारी सरकारी शाळेंची समस्या बहुत जुनी होती, ते सुद्धा आम्ही दुरुस्ती करण्याचं काम केलं. पाण्याचा आम्ही स्टोरेज आमच्याकडे फार नव्हता.
हं.
आज शिरूर शहराला पंच्याहत्तर लाख लिटर पाण्याची आपली समस्या रोज लागत आहे शिरूरला.
हं, हं.
आणि ते तेव्हा आमच्याकडे स्टोरेज पस्तीस ते चाळीस लाख स्टोरेज होता मिनिमम. आज सुद्धा आम्हाला पंच्याहत्तर लाख रोज शिरूर शहराला आम्हाला पाणी लागतोय. तर मिनिमम आता आत्ता आम्ही अंदाजे पंचवीस एक लाख प्लस आम्ही स्टोरेज वाढवलाय.
अच्छा. हं.
आता फ्युचरमध्ये उद्याच्या याच्यामध्ये आम्हाला स्टोरेज आम्हाला पाण्याचं वाढवायचं आहे. शहरामध्ये फार समस्या आहे. आता काही ठिकाणी वन टाइम आम्ही पाणी देत नाही. सकाळी याच्यामध्ये आम्ही हुडकोला पाणी देतो. हुडकोला दिल्यानंतर दुपारच्या नंतर आम्ही काही भागात मुंबई बाजार, कामाठीपुरा या भागात दुपारी पाणी राहतो.
हं.
सकाळच्या याच्यामध्ये सकाळी पाच वाजता आम्ही पाणी देतो. आमची अशी कल्पना आहे, उद्या आमचं हे चिंचणी धरणाचं पाणी कधी आमच्याकडं चालू होईल. आता नवीन आता सत्तर कोटीची योजना जी चाललेली आहे ती योजनेचं आमचे पूर्ण झाले, आमचे त्याच्यानंतर फिल्टरची आमची समस्या पूर्ण झाल्यानंतर वन टाइम सुरू शहराला पाणी द्यायचा आमचा प्रयत्न राहील पहिले त्याच्यामध्ये.
हं. अच्छा.
का ही जी आता स्टोरेज सत्तर आणि भरपूर पद्धतीने उपनगर आता वाढलेलं आहे.
हं.
उपनगरातले झपाट्याने शिरूर वाढत असताना शिरूरची समस्या पाणी तुम्ही कधी लो नागरिकांना व्यवस्थित दिलं, रस्ते, लाईट आणि हे प्रमुख हे वस्तू आहे जे लोकांना नागरिकांना जे आवश्यकता आहे, स्वच्छता, पाणी, लाईट हे सगळं नागरिकांना समस्या कधी आपण दिल्या तर नागरिक शिरूर शहराचे समाधान आहे, मला असं वाटतं त्याच्यात.
हं. हं. माऊली आबा कटके जे आहे सध्याचे विद्यमान आमदार, त्यांनी असं म्हटलं की शिरूरसाठी आम्ही चाळीस कोटीचा निधी आणला. तर या संदर्भात आपलं काय मत आहे? विकास तर तिकडे पण होतोय.
आता नेमका त्यांनी आणला असेल तर मला मी आता शहराध्यक्ष म्हणून अशोक बाप्पू संघ आता मी आमदार असताना मी त्यांच्या संघ होतो.
हम्म.
अनेक ठिकाणी काम करत असताना आमदारांचं मागणीचं पत्र राहतो साहेब.
हम्म.
आता त्यांनी कधी एक वर्षामध्ये दिले असेल तर ते मला काय माहित नाही, पण आता जे सांगतात ते का मला आता नमो चंद्रभामा ही जी आता उद्यानांचं जे काम ते सांगतात ते आता आपण ते पाहतोय त्यांचं ते त्यांनी ते आणलंय म्हणून ते ते तर केंद्रातून आलेला निधी आहे असं मला माहिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जेवढं मला माहिती आहे तो नदी सुधारमध्ये
हम्म.
तो आपले नदी सुधारमध्ये येणारा हा इंद्रायणी नदीच्या शेजारी जेवढे नदीला जोडले जातात, जसं घोड नदी आपली आपल्याला जॉईंट आहे, ते सुधारीतून निधी राहतो केंद्रास आणि त्याच्यातून आलेले पैसे राहतात.
हम्म. हम्म.
नमो नमो जो आता ते सांगतात ते त्याच्यामध्ये आपण एस टी पी करू शकतो, गार्डन करू शकतो, गार्डनचं कापून करू शकतो.
हम्म.
त्याच्यातून हा निधी मला असं जे आता मी नगरपालिकेतून ते पाहतोय. दुसरं आता पाच कोटी स्वच्छता अभियान माझी वसुधारा या मार्गाने पाच कोटी आलेले आहे.
हम्म.
हे दहा कोटी तर मला आता ते दिसतात आहे.
हम्म.
तीस कोटी आले असेल तर ते त्यांनी आमदार आता त्यांच्याबद्दल काय सांगायचं.
अच्छा, ठीक आहे. आता मला एक सांगा, दोनशे पेक्षा जास्त उमेदवार सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात आहेत, तर एक नगरसेवक कसा हवा, काय वाटतंय?
नगरसेवक फक्त नावासाठी नाही पाहिजे साहेब, माझं असं वाटतं.
हम्म.
कारण नगरसेवक फक्त नाव फक्त पुढं नगरसेवक लागले, भरपूर कामं राहतात.
हम्म.
नगरपालिकेतला एखादी कुठलं काम करत असताना साहेब त्याचं आपल्याला पूर्ण त्याची माहिती पाहिजे, काम कसं करायचं आहे.
हम्म. हम्म.
पहिले कुठं एखादा विषय आल्यानंतर तो मिटिंगला जातो, त्याची मिटिंगला मान्यता मिळाल्यानंतर त्याचे एस्टिमेट होतो, त्याचे टी एस वगैरे काढले तो त्याचा निधी आपल्याला कुठला निधी अंतर्गत तो काम करण्यात येतो त्याची पूर्ण माहिती लागते आणि त्याच्यानंतर तो काम मार्ग लागतो.
हम्म.
ह्याच्यासाठी एक अनुभव होणं होणं फार गरजेचं आहे. आता अलकाताई खांडरे हे आता नगराध्यक्षाचे उमेदवार आहे आमच्या आघाडीतून, ते दोन वेळा उपनगराध्यक्ष राहिलेले आहे. कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल त्यांनी स्वतः त्यांना ते असताना सुद्धा त्यांचे उपनगराध्यक्ष त्यांनी ते पद पद भूषवलेलं आहे आणि ते अनुभवी आहे त्यांचे त्याच्यातले.
हम्म.
आणि सहज मला वाटतंय का त्यांच्यासमोर अनुभव असल्यामुळं ते व्यवस्थित करू शकता. आणि त्याच्यानंतर नगरसेवक फक्त करत असताना साहेब गल्लीची समस्या असतात नगरसेवकांना, नगरसेवकाला सेवक म्हणून काम करायचं असतं साहेब, नागरिकांचं सेवक म्हणून तो तो पद राहतो नागरिकांचं. नाही येणाऱ्या समस्या फक्त आपल्या भागात ज्या ठिकाणी आपण एखादी सोसायटी असते तर सोसायटीत आपण जसं चेअरमन निवडतो तो भागातला सोसायटी सोसायटी असं आपण मेंटेन करतो. सोसायटी एखादी बिल्डिंगची तो एक कमिटी राहते, त्याच्यामध्ये सोसायटीचं चेअरमन ज्या पद्धतीने काम करतो, म्हणजे त्याला सर्व आपली सोसायटी कशी राहिली पाहिजे, तसं नगरसेवक सुद्धा आपल्या प्रभागमध्ये आपला प्रभाग स्वच्छ कसं राहिला पाहिजे, न प्रभागमध्ये येणारी अडचण काय, पाण्याची समस्या असू द्या, लाईटीची समस्या असू द्या, नागरिक आपल्याकडे समाधान आहे का, नागरिकाला त्रास आहे का, कुठलाही त्रास म्हणजे त्याला सुद्धा सोसायटीचा अनुभव पाहिजे, शांत वातावरण पाहिजे नगरपालिकेतील नगरसेवकांनी.
हं. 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 हं.
ते काम नगरसेवक कसं असतं ते एरियातलं. आता फक्त नाव लावून फक्त आणि स्टेटस वगैरे च्यावर नगरसेवक माणूस होत नाही साहेब.
हं. अच्छा, आता आपण नगराध्यक्षपदासाठी अलकाताई खांडरे यांचं नाव घेतलं तर खूप सारे लोक उमेदवार जे होते ते इच्छुक होते या नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून देखील, अ, परंतु अलकाताई खांडरे यांनाच हे तिकीट का जाहीर झालं किंवा त्यांनाच उमेदवार म्हणून का निवडलं गेलं?
आता साहेब त्यांच्याकडे एक तर अनुभव आहे, त्यांनी ते काम केलंय.
हं. हं.
आता दोन हजार सात मध्ये सुद्धा ते माझ्या संघ नगरसेवक नगरसेवक म्हणून होते, उपनगराध्यक्ष ते झाले दोन हजार सात मध्ये.
हं.
त्याच्या अगोदर दोन हजार सातच्या अगोदर सुद्धा ते नगरपालिकेत होते. एक त्यांच्याकडे अनुभव आहे, अनुभव असल्यामुळं सहज ते आरामशीर करू शकतात.
हं.
त्याच्यामध्ये त्यांचं दहा वर्ष राजकीय ते नगरपालिकेत त्यांनी ते काम नगराध्यक्ष तसं विविध समितीवर त्यांनी काम केलेलं आहे आणि अनुभव असल्यामुळे ते व्यवस्थित पद्धतीने करू शकतात. अनेक जाती धर्माचे लोक ज्या ठिकाणी प्रकाशभाऊ धारीवाल यांच्याकडे घरी येतात, मुस्लिम असू द्या, मराठी असू द्या किंवा <clears throat> मागासवर्गीय असू द्या, प्रत्येक समाजाचा माणूस प्रकाशभाऊ धारीवालकडे येऊन आपली समस्या मांडत राहतो.
हं. हं.
आणि प्रकाशभाऊ धारीवाल हे सर्वांना एकत्र किंवा सगळे जाती धर्माला लोकांना घेऊन एकत्र पद्धतीने शिरूर शहराचं काम आणि कसे पद्धतीने करते ते काम ते करत आले. त्याच पद्धतीने मला असं वाटतं का ते अलकाताई खांडरे सुद्धा त्याच पद्धतीने काम करतील, सर्वसमावेशक हो तसं काम करतील.
हं. म्हणजे सर्वसमावेशक, म्हणजे सर्वांना सामावून घेऊन काम करू शकतात असं वाटतंय. बर, आता मतदार जो असतो तो राजा असतो, तो ठरवतो कुणाला आपण निवडून द्यायचं, कुणाला घरी बसवायचं. त्या मतदारांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
आता मतदारांना आव्हान मी असं करतो का त्यांनी अनुभव बघणे,
हं. हं.
आपला नगरसेवक काम करू शकतो का, आपली समस्या आपली समस्या समजू शकतो का, सोडू शकतो का, आपली समस्या मार्ग लावू शकतो का,
हं.
आणि तो आपल्या अपे जे आपली अपेक्षा राहते त्याच्यावर तो खरं ठरू शकतो का, ते त्यांनी पहा नागरिकांनी मला असं वाटतं ते पाहून मतदान करायला पाहिजे. त्याच्यातले फक्त स्टेटस किंवा मोबाईलला छान छान तसं नको.
धनशक्तीचाही खूप मोठ्या प्रमाणावर वापर होऊ शकतो, काय वाटतंय?
शिरूरची जनता साहेब हुशार आहे, गाव आपले आपले जवळच ठेवणार, आपला गाव मैं तो सबको यही बोल रहा हूँ, सबका साथ और शिरूर का विकास, किसी एक व्यक्ति का नहीं, सिर्फ शिरूर का विकास.
<laughs> हम्म. क्या बात. हम्म. वाह.
आप सबका साथ और शिरूर का विकास.
क्या बात आहे. तर अ, आज आपल्यासोबत अ, स- मुजफ्फर सर होते आणि त्यांनी प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी अर्ज केलेला आहे. अ, राष्ट्रवादी किंवा आपण म्हणू की महाविकास आघाडीचे ते अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी आहेत. तर अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर आणि जनता नक्कीच या सर्व कामांचा विचार नक्कीच करेल. तर अ, आपले तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आपल्या कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच नवनवीन मुलाखती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. भेटूयात आता नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.